माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नरसिंह भगवंतानं अवतार घेऊन हिरण्यकश्यपचा वध का केला ह्या विषयीची पुरातन कथा, पुरातन माहिती आपण बघणार आहोत. भक्त प्रल्हादाचा जन्म झाला. भक्त प्रल्हाद नामस्मरण करत होते. अखंड नारायणाच्या नामामध्ये ते रंगलेले होते. एक श्वास सुद्धा त्यांचा नारायणाच्या नामस्मरणाशिवाय जात नव्हता आणि हे हिरण्यकश्यपला आवडत नव्हतं. हिरण्यकश्यप नारायणाला, विष्णू भगवंताला आपला शत्रू मानत होते, कारण हिरण्याक्षाचा वध भगवंताने वराह अवतार घेऊन केला होता म्हणून हिरण्यकश्यप त्यांना शत्रू मानत होते. हिरण्यकश्यपनं हर तऱ्हेनं भक्त प्रल्हादाला नामस्मरण करू नकोस म्हणून समजून सांगितलं. भक्त प्रल्हादाची आई कयाधू हिच्याकडे विष दिलं आणि तुझ्या मुलाला विष पाज अशी आज्ञा केली. विष पाजलं तरीही त्याला काहीच झालं नाही. उकळलेल्या तेलात टाकलं, अनेक प्रकारानं त्याला मारून टाकण्याचा प्रयत्न केला. असा वैऱ्याचं नामस्मरण करणारा मुलगा मला नको आहे म्हणून. परंतु भक्त प्रल्हादाचं रक्षण करणारा विष्णू परमात्मा असल्या कारणानं त्याचं काहीच बिघडलेलं नाही, त्याला कोणताच त्रास झालेला नाही. आणि ह्याची चीड बसली. होलिकेला मांडीवर घेऊन भक्त प्रल्हादाला मांडीवर घेऊन बसायला लावलं, पण होलिकाच जळून गेली. प्रल्हादाला मात्र काहीच झालेलं नाही. तो जास्तच चिडला आणि तो प्रल्हादाला म्हणू लागला, तुझं संरक्षण कोण करतंय ते मला सांग. मी तुझा पिता असताना तू माझं ऐकत नाहीस. तू कुणाच्या जीवावर एवढा उद्धट झालास? तो कोण आहे मला सांग. असं म्हटल्यानंतर भक्त प्रल्हादानं सांगितलं, बाबा तुमचं माझं सर्वांचं संरक्षण करणारा तो नारायण आहे. चरा तो कुठं आहे असं विचारलं तेव्हा त्याने सांग भक्त प्रल्हादाने सांगितलं, बाबा तो सगळीकडं आहे, चराचरामध्ये तो पसरलेला आहे. तो नाही असा रिता ठाव कुठंच कुठंच नाही. तुमच्यामध्ये सुद्धा तोच आहे, माझ्यामध्ये तोच आहे. ह्या सर्व भिंतीमध्ये, ह्या निर्जीव वस्तू सजीव वस्तू सगळीकडे तो पसरलेला आहे.
चिडून हिरण्यकश्यपनं विचारलं, ह्या खांबामध्ये आहे का तुझा तो नारायण जो लपून बसतो, जो भ्याड आहे, समोर येत नाही आणि लपून लपून तुझं संरक्षण करतो, असा तो नारायण कुठं आहे? ह्या खांबामध्ये आहे का असं विचारलं. तेव्हा भक्त प्रल्हादाने सांगितलं, हो बाबा, रिता ठावच नाही, सर्वत्र तो भरलेला आहे आणि ह्या खांबामध्ये सुद्धा तो आहे. चिडून हिरण्यकश्यपनं त्या खांब्याजवळ जाऊन म्हणू लागला, अरे भ्याड, लपून काय बसतो, समोर ये. म्हणून त्या खांबाला लात मारलेली आहे. लात मारल्याबरोबर धरणी कंपित झाली, भूकंप झाल्यासारखा होऊ लागला. त्या खांबाचे दोन तुकडे झाले आणि मधून हिरण्य मधून भगवंत नरसिंह भगवंत गुर गुर असा आवाज करीत बाहेर निघालेले आहेत. हिरण्यकश्यपनं ब्रह्मदेवाची तपश्चर्या केलेली होती. ब्रह्मदेवाला वरदान मागितलं होतं. तपश्चर्या करून ब्रह्मदेव प्रसन्न झाले, वर माग म्हणाले. हिरण्यकश्यप म्हणू लागला, मला अमर करा. ब्रह्मदेव म्हणू लागले, मीच अमर नाही तर तुला अमर मी कसा करू शकेल? जो जन्मला तो मरतो, अमर कोणीच होत नाही. दुसरा वर माग असं ब्रह्मदेवानं म्हटल्यानंतर हिरण्यकश्यपनं वर मागितला. हिरण्यकश्यपनं शंभर वर मागितलेले आहेत. त्यांना अमर होण्याचाच वर मागितल्यासारखा वर मागितलेला आहे. त्यानं वर मागितला, मला दिवसा मरण येऊ नये, रात्री मरण येऊ नये, मला जमिनीवर मरण येऊ नये, आकाशामध्ये मरण येऊ नये, मला शास्त्रानं मरण येऊ नये, अस्त्रानं मरण येऊ नये, मला मनुष्य प्राण्याकून मरण येऊ नये, मला पशुकून मरण येऊ नये. अशा प्रकारे शंभर वर मागितले. ब्रह्मदेवानं शंभरही वर दिलेले आहेत. वर्ष वर्षामधले जे बारा महिने आहेत त्या बारा महिन्यामध्ये मला मरण येऊ नये. हे सर्व वर प्राप्त झाल्यानंतर त्याला वाटलं मी अमर झालो. परंतु जेव्हा भगवंत नरसिंह रूपाने विष्णू भगवंत प्रगट झाले, क्रोधित होते आणि गुर गुर करीत हिरण्यकश्यपच्या दिशेनं जाऊ लागले. हिरण्यकश्यप घाबरून गेला, पळू लागला. परंतु त्या नरसिंह भगवंताने त्या हिरण्यकश्यपला पकडलेला आहे. पकडून त्याने जे जे वर मागितले सगळे काटेकोरपणे पाळूनच त्याला मारलेला आहे. ब्रह्मदेवाचा शब्दही खोटा होऊ दिला नाही.
भगवंताने हिरण्यकश्यपला पकडलेला आहे. पकडून उंबऱ्यावर जाऊन बसले. हिरण्यकश्यप पृथ्वीवर नाही ना आकाशात नाही, त्याला मांडीवर घेतलं. दिवस नव्हती, रात्र नव्हती, अर्धा दिवस अस्तमानाला गेलेला होता, अर्धा दिवस वरी होता. अधिक मास होता, बारा महिन्यातला कोणताच मास नव्हता. शास्त्रानं नाही, अस्त्रानं नाही, तर हिरण्यकश्यप नरसिंह भगवंताने नखाने फाडलेला आहे. मनुष्य नाही, पशु नाही, शरीर मनुष्याचं आहे आणि डोकं मात्र पशुचं आहे. असा नरसिंह अवतार घेऊन भगवंताने त्या हिरण्यकश्यपचा वध केला. हिरण्यकश्यपचा वध करून भगवंत शांतच होत नव्हते. कोणाचीच हिंमत होईना भगवंताकडे जाण्याची, नरसिंह भगवंताच्या समोर जाण्याची. तेव्हा भक्त प्रल्हादाला समोर केलं, तेव्हा हिरण्य कश्यपचा जो मुलगा होता भक्त प्रल्हाद, त्याला समोर केलं. तेव्हाच भगवंत थोडे शांत झाले आणि प्रल्हादाला जवळ घेऊन कुरवाळू लागलेले आहेत. थोडं शांत झाल्यानंतर भक्त प्रल्हादाला हिरण्य हिरण्यकश्यपचा कोणती गती देऊ असं विचारलेलं आहे. त्यावेळेस माझ्या बाबाली माफ करा असं हिरण्य हिरण्यकश्यपचा मुलगा जो प्रल्हाद यांनी भगवंताकडे वरदान मागितलं. भगवंतांनी त्या हिरण्यकश्यपचे आताडे आपल्या गळ्यामध्ये घातले. तेव्हा एका भक्तानं विचारण्याची हिंमत केली, देवा हा दुष्ट दुर्जन होता, ह्याचे आताडे तुम्ही गळ्यामध्ये का घातले? तेव्हा नरसिंह भगवंत म्हणू लागले, अरे तो कसाही जरी असला तरी ह्याच आताड्यापासून माझ्या भक्त प्रल्हादाचं पिंड घडलं. आणि जे माता पिता भक्त संत यांना जन्म देतात त्यांचा मी ऋणी असतो आणि ह्याच आताड्यापासून प्रल्हादाचं पिंड घडलेलं आहे, तो माझा भक्त आहे, म्हणून त्याचे आतडे मी धारण केलेले आहेत. अशा प्रकारे त्या हिरण्यकश्यपला सद्गती देऊन भक्त प्रल्हादाला जवळ घेऊन बिदरच्या डोंगरामध्ये दूर जाऊन डोंगरामध्ये नरसिंह भगवंत शांत झालेले आहेत. असा हा भगवंताचा अवतार झाला आणि हिरण्यकश्यपचा अंत झाला. माझा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.